आपण पाहत आहात तो हा गोल आकाराचा आतमध्ये पोखरलेला दगड. याच दगडाला लहान असताना घाबरून पळून जायला लागत लागायचं, कारण ह्याच्यासमोर हा रुंद रहदारीचा रस्ता असल्याने जाताना हा गोलाकार दगड रस्त्याच्याच बाजूला असल्याने भीती वाटत असे. हा गोलाकार दगड पालवणी गोस्वामी वाडी मंडणगड तालुक्यात आहे. काही जुनी माणसं म्हणतात की पांडवकालीन पोकळ दगड आहे, परंतु आम्ही प्रत्यक्षात आपणास हा दगड आतून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.